या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
वाढदिवस हा शब्द कानी पडताच अनेकांच्या मनी शुभेच्छांचे मोठमोठे बॅनर, मित्रपरिवारांना आमंत्रित करून पार्टी, डीजे, मोठमोठे हारतुरे, शाल, भेटवस्तू, फोटो सेशन आलेच. मात्र सिन्नर येथील सर्व परिचित व्यक्तिमत्व महामित्र दत्ता वायचळे यांनी या सर्व मोहमाया यांना छेद देत आपला त्रेसष्टावा वाढदिवस चक्क स्मशानभूमी येथे उपस्थितांना विविध महापुरुष समाज प्रबोधनपर ग्रंथाचे वाटप करून साजरा केला. स्मशानभूमी म्हटली की तिथे असतो दुःखांचा आक्रोश, शांतता, स्तब्धता ही मनुष्याच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाची जागा. कारण या ठिकाणी सुख आणि आनंद हा उत्सव तिथे नसतोच, असते ते फक्त जीवन समाप्तीचा दुःखवेग. मृत व्यक्तीच्या अंत्यविधी कधी होतो आणि आपण येथून बाहेर कधी पडतो असे येथे येणाऱ्याला वाटते. त्यामुळे साऱ्या गावाची ही एकमेव वास्तू जिथे राजा आणि रंक या दोघांचाही अंतिम प्रवास सारखाच असतो. इतर वेळी या ठिकाणी कोणी फिरकतच नाही. मात्र आपल्या आयुष्यातील त्रेसष्ट वर्ष मोहमाया फेऱ्यात न अडकता आपल्या जीवन प्रवासाचा ज्या ठिकाणी शेवट होणार त्याच ठिकाणी आपला वाढदिवस साजरा व्हावा ही संकल्पना महामित्र दत्ता वायचळे यांनी मांडताच अंधश्रद्धा निर्मूलन समिती, क्रांतिज्योती सावित्रीबाई विचार मंच, महामित्र परिवार व त्यांच्या या संकल्पनेचा योग्य विचार करणाऱ्या विचारवंतांनी सिन्नरच्या अमरधाम येथे त्यांचा त्रेसष्टावा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्याकरिता आलेल्या मान्यवरांनी कुठल्याही प्रकारची भेटवस्तू अथवा हारतुरे, शाल, श्रीफळ न आणता उलट महामित्र दत्ता वायचळे यांनी मित्रपरिवाराला वाढदिवसानिमित्त सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवराय, मा जिजाऊ, अंधश्रद्धा निर्मूलन तसेच समाज प्रबोधन करणाऱ्या ग्रंथांचे व पुस्तकांचे वितरण केले. यावेळी नाशिकच्या अनिसचे अरुण घोडेराव, सिन्नर शाखेचे डॉक्टर श्यामसुंदर झळके, मधुकर गीते, उदय गोळेसर, राजेंद्र जाजू, मुकेश चव्हाणके, प्रकाश भाटजिरे, क्रांतिज्योती सावित्रीबाई विचार मंचच्या अध्यक्षा विजया धुरदळ, संजय झगडे, नामदेव लोणारे, जावेद सय्यद, मंगेश आहेर, श्रावण वाघ, रोहिदास लोहकरे, शंकर गोळेसर, राजेंद्र मिठे, कावेरी गोळेसर, सोनाली गोळेसर, प्रतीक्षा मिठे, सानिका लोणारे, ऋतुजा लोणारे, मथुरा डगळे, प्रियंका लोणारे, सुवर्णा लोणारे आदींसह महामित्र दत्ता वायचळे यांच्या विचारांवर प्रेम करणारा त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार. आज सिन्नर तहसील ऑफिसचे सेवानिवृत्त नायब तहसीलदार महामित्र दत्ता वायचळे यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने हा वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत इथे स स्मशानभूमीमध्ये संपन्न होत आहे. या वाढदिवसानिमित्त साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी सगळे क्षेत्रातले मान्यवर, विशेषतः युवती मंडळी इथे उपस्थित आहे. मी महामित्र परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो.
हा एक सिन्नर शहरातला आगळा वेगळा दिवस आहे. त्याला कारणही तसंच आहे की आपल्या शहरातलं आगळा वेगळं व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे महामित्र. आणि आज त्यांचा त्रेसष्टावा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस साजरा करण्याची जी अफलातून कल्पना आहे तर ती आहे स्मशानामध्ये, सिन्नरमधल्या स्मशानभूमीमध्ये साजरा करण्याची. आणि या कल्पनेला, या जगावेगळ्या कल्पनेला तुम्ही सर्वांनी उचलून धरलं आणि त्यांना एक प्रकारे अनुमती दिली. तुम्ही सर्व इथे जमा झालात, ही त्याची पावती आहे. खरं तर महामित्रांचं काम, कार्य, समाजकार्य हे सगळं तुमच्या पुढे आहे. म्हणजे त्यांनी आपल्या चेअरवर राहून सुद्धा किती समाजसेवा केलेली आहे हे तुम्हाला कल्पना आहे. आणि चेअरवर नसताना सुद्धा, म्हणजे खुर्चीवर नसताना सुद्धा किंवा रिटायर झाल्यानंतर सुद्धा ते किती चांगल्या पद्धतीची समाजसेवा करतात आणि एक नवीन पिढीला आदर्श घालून देतात. हा महत्वाचा पाठ त्यांनी आपल्याला, वस्तुपाठ आपल्याला दिलेला आहे. अशा वेळेस महामित्रांचं कौतुक करणं, त्यांच्या एक वाढदिवसाला आपण सहभागी होणं, त्यांच्या कार्याला अनुमती देणं आणि पुढं जाणं ही अतिशय महत्वाची आणि एक प्रकारे आपण म्हणूया की एक प्रकारच्या काळ्या दगडावरची रेघ आहे की जेणेकरून हे कायम असं आपल्या या सिन्नर शहरामध्ये ही घटना नोंदवली जाईल. कारण माझ्या मते ही पहिली घटना अशी असेल की स्मशानभूमीमध्ये वाढदिवस साजरा होतो, बरोबर. आणि इतर काही गोष्टी अशा झालेल्या आहेत, तत्सम गोष्टी झालेल्या आहेत, परंतु ह्या गोष्टीचाही आपल्याला एक प्रकारे कौतुक आहे, अभिमान आहे. आणि महामित्रांनी ही जी काही उपक्रम सुचवलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवर इथे विराजमान झालेले आहे, मंचावर, स्मशान मंचावर विराजमान झालेले आहेत. आणि या ठिकाणी भरपूर महिला आणि सगळे सिन्नर शहरातले मान्यवर, समाजसेवेतले कार्यरत असे धुरीण या ठिकाणी आहे, काही पत्रकार आहेत आणि सर्वच मान्यवर आहेत. या ठिकाणी आमचे अनिश्चय मित्र आणि अनिश्चय शहराचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर झळके आहेत. आपल्या या संघटनेचे, दिव्यांग संघटनेचे सर्वात जुने असे कार्यकर्ते, नेते आमचे प्रकाश भाटजिरे आहेत.
अनेक शाळांमधील आणि अनेक संस्थांमधील मान्यवर या ठिकाणी आहेत, शिक्षक आहेत, नागरिक आहेत आणि सर्व सुजाण नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. आपण या सर्वांनी मिळून आपण महामित्रांना आजच्या दिवशी एक प्रकारच्या एक चांगल्या अर्थाने सदिच्छा देऊया आणि त्यांचा वाढदिवस कशा पद्धतीने कारणी लागेल, आधुनिक अर्थाने कारणी लागेल हे तुम्हाला या ठिकाणी मी आश्वासन देतो. खरं तर या वाढदिवसाच्या पुढे तुम्ही जर बघितलं असेल तर हे सगळे ग्रंथ या ठिकाणी दिसत आहेत. हे सगळे प्रबोधनाचे ग्रंथ आहेत, हे चळवळीचे ग्रंथ आहेत आणि माणसाला माणूसपण देणारे असे हे ग्रंथ आहेत. आणि या सगळ्या ग्रंथांच्या साक्षीनं, त्यांच्या विचारांच्या साक्षीनं आणि त्यांच्या विचार पेरणाऱ्या व्यक्तीचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करत आहोत. अधिक मी बोलत नाही, परंतु पुन्हा एकदा मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आणि आपणा सर्वांतर्फे, सिन्नर शहरवासियांतर्फे महामित्रांना त्यांच्या त्रेसष्टाव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक सदिच्छा देतो.
महामित्र दत्ताजी वायचळे यांच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी जमलो आहोत. तसं पाहायला गेलं तर मलाही किंवा कोणालाही आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे की आज वाढदिवस हा कुठे साजरा होतोय, तो स्मशानात होतो. तर त्याच्या मागचा दृष्टिकोन त्यांचा आपण लक्षात घेतला पाहिजे, त्यांच्या मागचा उद्देश आपण लक्षात घेतला पाहिजे की आपण मनुष्य जीवन जगत असताना कुठंतरी एक सत्य आहे प्रत्येकाच्या जीवनात की शेवट अंत हा प्रत्येकाचा स्मशानात होतो. तर त्या गोष्टीला आपण इतकं घाबरतो काय, हे सत्य आपण प्रत्येकाने स्वीकारणं गरजेचं आहे. हा त्यामागचा उद्देश त्यांचा आहे, तर तो उद्देश सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची जी जीवन जगत असताना जी तळमळ आहे, समाजाप्रती जी आत्मीयता आहे, त्यांचे जे विचार आहे ते आपण यातून लक्षात घेतले पाहिजे. तर जो पुस्तकांचा एक त्यांनी हे ठेवलं आहे की आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त मी काय करतोय, म्हणजे सकाळी नानांची माझी चर्चा झाली की उदय असं असं मी म्हणलं नाना तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. नाना म्हणे भाऊ वाढदिवस मी साजरा करणार तर स्मशानात साजरा करणार, मी कधी वाढदिवस साजरा करत नाही, पण करायचा ठरला तर तिथं आहे. म्हटलं का हो नाना काय, तर म्हणे हे एक आपल्या जीवनातलं सत्य आहे की प्रत्येकाला, तो हिंदू असो, मुस्लिम असो, ईसाई असो, काही असो, त्या माणसाला त्याचा जो काही जीवनकाल संपल्यानंतर त्याला ते एक सत्याला सामोरं जावं लागतं. आणि त्याच्याबद्दल खूप वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, पण माझं म्हणणं आहे की हे एक सत्य आहे आपल्या जीवनातलं. तर त्या जागेला आपण एक वेगळं स्वरूप देण्यापेक्षा एक चांगलं चांगली जागा आहे ती, असा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि त्या निमित्तानं मी भूतदया ज्याला आपण म्हणतो की पशुपक्ष्यांवर प्रेम केलं पाहिजे, पुस्तकावर प्रेम केलं पाहिजे, माणसाने जीवन जगत असताना काय चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत, हा त्याच्या मागचा त्यांचा उद्देश आहे. बाकी दुसरा काही त्याच्यामध्ये उद्देश नाही आणि त्याचा वेगळा अर्थ घेण्याचीही काही गरज नाही आहे. तर या निमित्तानं मी तुमच्या माझ्या कुटुंबाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने नानांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो, वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याला ही त्यांना शुभेच्छा देतो.
बरेच लोक रिटायर्ड झाले की त्यांचं चौकटीबद्ध जीवन असतं, पण दत्ताजींचं नोकरीमध्ये असतानाही विविध चळवळीमध्ये भाग घ्यायचे आणि रिटायरमेंट झाल्यानंतर तर त्यांच्यात अजून उत्साह निर्माण झाला आणि वेगवेगळे उपक्रम ते नेहमी साजरे करत असतात. आणि आजचा उपक्रम तर नक्कीच हटके आहे, कारण स्मशानभूमीत शक्यतो कोणी आपला वाढदिवस साजरा करत नाही. पण यापूर्वी आमचे मित्र स्टेजवर बसलेले राजेंद्र जाजू यांचा वाढदिवस आम्ही एक चार ते पाच वर्षापूर्वी इथेच साजरा केला होता. यानंतर आपले घरटे दादा म्हणून आहे, त्यांचा पण वाढदिवस स्मशानभूमीमध्ये आम्ही सरदवाडीची एक स्मशानभूमी तिथं साजरा केला होता. आणि माझ्या माहितीनुसार कदाचित दत्ताजींचा हा तिसरा वाढदिवस असेल स्मशानभूमी साजरा. तर खूप चांगला उपक्रम आहे. बऱ्याच लोकांना स्मशानाबद्दल खूप भीती असते, वेगवेगळ्या अंधश्रद्धा त्यांच्यामध्ये जोपासल्या गेलेल्या असतात, वेगवेगळ्या लोकांनी पेरलेल्या असतात. आणि त्यापासून जर लोकांना प्रबोधन करायचं असेल, लोकांना त्याबद्दल सांगायचं असेल का स्मशानभूमी ही एकदम पवित्र जागा आहे. माणसाचा जन्म झाल्यानंतर प्रत्येकाला त्या ठिकाणी यावंच लागतं, कोणालाही ते टळत नाही आणि पवित्र जागा आहे. आणि म्हणून त्यांनी जा हा जो उपक्रम आज केलेला आहे वाढदिवसाचा, नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. पुन्हा एकदा मी सिन्नर साकलीतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अरुण घोडेराव, आपण सर्व महामित्र वायचळे साहेबांवर प्रेम करणारे सर्वच आणि अंधश्रद्धा निर्मूलनचे खऱ्या अर्थाने काम करणारे. आम्ही जरी पदाधिकारी असलो ना, खऱ्या अर्थाने महामित्र ते जगले तेव्हा आम्हाला कोणतंही पद नकोय. आणि सार्वजनिक जीवनात काम करत असताना त्यांनी नेहमी सामाजिक प्रबोधन हा दृष्टिकोन समोर ठेवूनच काम केलेलं आहे. त्यांना कोणताही अंधश्रद्धा आवडत नाही, परंतु ते स्वतः कृतीतून सांगतात. म्हणजे कृतीविन वाचाळा तर व्यर्थ आहे अशी जी उक्ती आहे त्याप्रमाणे ते स्वतः जीवनामध्ये त्याचा अवलंब करतात. थोडक्यात आपण वास्तुशांतीला किती खर्च करतो, होम हवन करतो, ब्राह्मणांना बोलवतो, जेवणाच्या पंक्ती उठवतो, अनेक वाटेल ते हार तुरे, काय सत्कार समारंभ काय करायचं तेवढं करतो आणि एक प्रसिद्धी करतो आणि ती खोटी प्रतिष्ठा आहे माझ्या मते. परंतु मग वास्तुशांतीने केले तर आपलं काय होईल? आणि आपल्या डोक्यामध्ये फक्त तो विश्वास ठेवला, ही अंधश्रद्धा आहे इतकी याच्यामध्ये रुजलेली आहे तर जर वास्तुशांतीने केलं तर वास्तू पवित्र होणार नाही आणि मग आपल्या भविष्यामध्ये संकटात येऊ, आपली आर्थिक परिस्थिती ढासळेल. त्याच्यासाठी वास्तुशास्त्राप्रमाणे आपण ते घरं बांधले पाहिजे. बऱ्याच जणांनी घरं पूर्वेला करून संडास इकडं, बाथरूम इकडं, हे कर वाटोळं करून घराचं पुन्हा आहे तिथंच आहे. बऱ्याच जणांची वाट लागलेली आहे त्या वास्तुशास्त्राच्या याच्यात. याचा अर्थ का तर आपल्या डोक्यात ती कल्पना आहे का असं केल्याने असं होतं, पण त्याला प्रूफ आहे का? कोणतीही गोष्ट पुरेशी नाही. महामित्रांनी वास्तुशांती केली, सर्वांना माहित आहे काय केलं त्यांनी. पाच जे राष्ट्रपुरुष होते त्यांच्या प्रतिमा पूजन केलं. सावित्रीबाई फुले, आंबेडकर, शाहू महाराज, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांनी जेवण म्हणजे लोकांना अन्नदान केलं.
दत्ता भाऊ चळवळीत त्यांचं नेहमीच योगदान आहे. म्हणजे आज आपण बघितलं हा आगळा वेगळा कार्यक्रम जो होता स्मशानभूमीचा, आम्ही मोठ्या प्रमाणात स्त्रिया इथे आलो. याचं दोन कारण आहे की स्मशानभूमीमध्ये स्त्रिया जायला घाबरतात आणि त्यामुळं आम्ही ठरवलं की दत्ताभाऊंचा हा जो उपक्रम आहे या उपक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्त्रियांनी जाऊन त्याला हजेरी लावणं हे फार गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित झालो. नाहीतर आज आम्ही त्यांचा वाढदिवस आमच्या ऑफिसला साजरा करणार होतो. आम्ही त्यासाठी त्यांना फोन पण केला होता. ही एक गोष्ट झाली. आणि दत्ताभाऊ आमच्या नेहमीच सोबत आहेत आणि मागं पण ते ऑफिसला आले तेव्हा आमचं बोलणं झालं होतं. त्यांना आम्ही मागे एक कल्पना सांगितली होती की तीन जानेवारीला आमच्याकडे लोणारवाडीमध्ये एक उत्सव साजरा होतोय. त्या उत्सवाचा उद्देश असा आहे की सावित्रीबाईंचा जन्मदिवस हा दिवाळी दसऱ्यासारखा साजरा व्हावा आणि तो दिवाळी दसऱ्याचा कार्यक्रम त्या दत्ताभाऊंच्या आणि बाकीच्या लोकांच्या ह्याच्यातनं ती आलेली कल्पना होती. आणि म्हणून मला सांगताना इथे आनंद वाटतोय की आम्ही लोणारवाडीमध्ये सावित्रीबाईंचा जन्मदिवस जो आहे तो दिवाळी दसरा म्हणून साजरा करतोय आणि त्या दिवाळी दसऱ्याच्या दिवशी महिला गुढ्या उभारणार आहेत, रांगोळ्या काढणार आहेत, सडे टाकणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा होणार आहे, मोठे पाहुणे येणार आहेत. तर आम्ही सगळ्यांना एक विनंती करतो की असा उत्सव पाहण्यासाठी तुम्ही सगळे लोक आमच्याकडे पाहुणे म्हणून यावे ही विनंती करते. आणि दत्ताभाऊ तर आमच्यासोबत असणारच आहे एवढं बोलते आणि दत्ताभाऊंना परत शुभेच्छा देते.
शुभेच्छा. तरुण सागरजीच्या तरुण सागरजीच्या विचारांनी मी प्रेरित झालो. तो ते कटू सत्य वाचून प- सिन्नरमध्ये पहिला वाढदिवस मी इथे साजरा केला होता. कुठला जातीवाद न करता प्रत्येक समाजाचा एक मुलगा या धर्तीवर तो इथे वाढदिवस साजरा केला होता. जगावरतून मला शुभेच्छा मिळाल्या. पण दत्ताजींनी जेव्हा मला सांगितलं, राजू आज माझा वाढदिवस आहे, तुला यायलाच लागेल. ॲक्च्युली आज मला पुण्याला जायचं होतं, पण पुण्याला न जाता मी दत्ताजींच्या वाढदिवसाला इथे हजर झालो. पुढे हारगुच्छ कुठला कार्यक्रम न करता दत्ताजींनी शिवाजी कोण होता हे पुस्तक जेव्हा दत्ताजींनी मला वाचायला दिलं तेव्हा दत्ताजींना म्हटलं, दत्ताजी मला हे पुस्तक विकायचे सिन्नरमध्ये, ना नफा या ना तोटा या तत्वावर. दत्ताजींनी जेव्हा मला स्टार्टला हे शंभर पुस्तके दिले, शंभर पुस्तकाचा सेल मी हा सिन्नरमध्ये फक्त दोनच दिवसात केला माझ्या बस स्टँडच्या दुकानावरून. नंतर दत्ताजींनी माझ्या या पुस्तकाची दोन हजार प्रतीची विक्री करून दिली. जिथून मी पुस्तक प्रकाशित झालं तो नाही तुमच्या सिन्नर शहरात अशी व्यक्ती कोण आहे, म्हटलं महामित्र दत्ता वायचळे, माझे जोडीदार, माझे सहकारी, माझे मित्र. म्हणजे त्यांना एकदा माझ्या ऑफिसला घेऊन ये. अख्ख्या महाराष्ट्रात असा पुस्तकाचा सेल होतो, सिन्नरमध्ये हा सेल का होतो? म्हटलं हा सेल सिन्नरमध्ये असा होतो का ना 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 तोटा या तत्वावर सेल होतो. हे पुस्तक आम्ही लोकांना वाचायला देतो, लोकांनी वाचन संस्कृती टिकावी या या प्रेरणेने दत्ताजींनी हा उपक्रम महा खजाना इथे उभा केला आहे. दत्ताजींना या वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा.
या ठिकाणी माझ्या त्रेसष्टाव्या वाढदिवसानिमित्तानं, म्हणजे खरं तो घट दिवस आहे माझ्या आयुष्य, सुंदर आयुष्यातील बासष्ट वर्ष संपल्याचं प्रचंड दुःख मला आहे, वेदना आहे. तुम्ही याला वाढदिवस म्हणा, केक कापा, पार्ट्या करा, पण मी वेगळ्या अँगलमधून पाहतो. माझ्या सुंदर आयुष्यातील अण्णा पुढे येणार त्रेस बासष्ट वर्ष संपले आणि त्रेसष्ट वर्ष सुरू झाली. मला या ठिकाणी आवर्जून एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की राजेंद्र जाजूंनी या ठिकाणी सर्वात प्रथम मुकेश चव्हाण यांच्या साक्षीनं, बसा अण्णा बसा, या ठिकाणी हा स्मशानातून वाढदिवस साजरा करण्याची सिन्नर तालुक्याची परंपरा सुरू केली आणि त्याला मी खंडित न होऊ देता या ठिकाणी हा उपक्रम घेण्याचं प्रयोजन या ठिकाणी असं होतं की या ठिकाणी छानपैकी केक आणलेला आहे आणि महापुरुषांच्या जीवनावरची ग्रंथ आपल्याला सर्वांना मी मी भेट देणार आहे. आपण मला काहीच द्यायचं नाहीये. उलट आहे की जो कार्यकर्ता असतो, यजमान असतो, त्याला असं वाटतं मला कोणीतरी द्या हो, मला कपडे द्या, मला भांडे द्या, मला टावेल टोपी द्या, मला आहेर करा आणि मग केलं तर मग जेवण करून जा, म्हणजे लेनदेन आहे, व्यवहार आहे. म्हणजे काय ते मला पटत नाही. आम्ही थोडी म्हणजे व्यवहारी माणसं नाही, आम्ही भावनिक माणसं आहोत. व्यवहारात आम्ही फसलेली माणसं आहोत. <laughs> चळवळीतली माणसं, विद्रोहातली माणसं व्यवहारात नेहमी फसतात. की राजेंद्र जाजूंनी खरोखर सांगितलं की शिवाजी कोण होता, कॉम्रेड गोविंद पानसरेंची पुस्तकं रेकॉर्ड ब्रेक विक्री आम्ही या ठिकाणी केली. ना नफा ना तोटा या त्यांना कल्पना आहे की मी प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमात जातो ना, तर आम्ही लग्न असू द्या, वाढदिवस असू द्या, दसक्रिया विधी असू द्या, तेरावा असू द्या, बारसा असू द्या, कुठलाही विधी असू द्या, या ठिकाणी एक गुलाब पुष्प आणि एखादं पुस्तक याशिवाय मी काहीच देत नाही, किती जवळचं असलं तरी. परवाच्या माझ्या घरी माझ्या मला नात झाली, ओटी भरण्याचा कार्यक्रम होता, सांगायला नाही पाहिजे पण मी थोडं वेगळं केलं. मी बापाने ओटी भरली, सुनबाईची ओटी सासऱ्याने भरली. कल्पना कशी वाटते? मी ते बोल, काय झालं का? अरे ती मला मुलगी आहे, मला मुलगी नाहीये, मुलगी आली माझ्या घरी, ओटी भरली आणि त्या दिवशी मी ग्रंथ पुस्तकाची त्यामध्ये पुस्तकाचा संचचा संच तिला दिला. तिने तो सर्वांना डिस्ट्रीब्यूट केला, आलेल्या सर्वांना. महिलांनी खूप टाळ्या वाजवल्या. सांगण्याचं काम माहिती का, खूप मोठं भाषण देण्यापेक्षा एखादी छोटीशी कृती सुद्धा आपल्याला खूप मोठं मेसेज समाजामध्ये जाऊन देऊ शकते. जन लेखकांनी प्रचंड प्रमाण प्रमाणात मराठा सेवा संघ असेल, बामसेफ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, महात्मा फुले समता परिषद असेल, अनिस असेल, या सर्व अनेक विद्रोही संघटना आहेत. या सर्व संघटनांनी हे मोठ्या प्रमाणात विक्री केली आता केलेली आहे. साहित्य संमेलनामध्ये, विद्रोही साहित्य संमेलनामध्ये बघा आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये देखील बघा, विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुलेचं पूजन झालं.
सरस्वतीचं पूजन झालं नाही, अखिल भारतीयमध्ये पण झालं नाही आणि विद्रोहीमध्ये तो होणारच नाही. हा बदल कशाचं लक्षण आहे? हा बदल लोकांनी स्वीकारला. पण तरी आपल्याकडे शाळेमध्ये वर्गामध्ये आपला शिक्षक मास्तर उतरतो, शिक्षिका उठते, ठेवते ती सरस्वती आणि सरस्वती वंदना सुरू करते. अरे काय वेड्यापणा आहे, तुम्ही सरस्वतीमुळे नाही सावित्रीमुळे पुढे बोला. जास्त मी बोलणार नाही, एवढंच सर्वांना सांगेन की माझा या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं, आपण इथं आलात, आलेला ग्रंथ आपण घरी घेऊन जा आणि तो वाचा. वाचल्यानंतर तो घरात ठेवू नका, दुसरं कोणाला ट्रान्सलेट करा, एकमेकांना हस्तांतरण करा. आणि ग्रंथ हे हेच आपलं खरं गुरु आहेत, हा विचार डोळ्यासमोर ठेवूया. पण एक नक्की सांगेन की मी आज काम करतो, मी शासनाचे एक हजार रुपये रोज घेतो, पेन्शन घेतो, म्हणजे मी तुमचाच पैसा आज उपभोगात आणतो. तुम्ही कराच्या रूपानं, टॅक्सच्या रूपानं जो घामाचा कष्टाचा पैसा शासनाच्या तिजोरीत टाकतात ना महाराज, तेच पैसे माझं कुटुंब चालवायला, माझं आरोग्य सांभाळायला तुम्ही लोकच देतात हो. मग त्यातला रोज दोनशे रुपये शंभर रुपये तरी प्रामाणिकपणे समाजकार्याला खर्च केले तर मला असं वाटतं की खाल्लेलं अन्न नक्कीच मला पचणार आहे. असा विचार जरी महाराष्ट्रात आणि भारतातल्या पेन्शनर लोकांनी जरी केला ना, ज्या त्या डिपार्टमेंटच्या लोकांनी त्या त्या डिपार्टमेंटमध्ये अडल्या नडलेल्या लोकांची सेवा जरी केली, त्यांना मोफत मार्गदर्शन जरी केलं ना, एजंट न बनता, त्या कार्यालयाचा दलाल न बनता, प्रामाणिकपणे जर त्या शेतकऱ्याला किंवा त्या कामगाराला किंवा त्या महिलेला, निराधार संजय गांधीची महिला असेल तिच्यासाठी जरी योगदान काम जर केलं ना, या कार्यालयातले सगळे एजंट दलाल हद्दपार होऊन जातील आणि शाळेतले शिक्षणाचा दर्जा देखील सुधारलेला दिसेल. असं एक मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.